डहाणू नगर परिषदेचा बुलडोझर गरीबाच्या पोटावर. नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणू नगर परिषदेच्या अतिक्रमण विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून JCB यंत्राचा वापर करून डहाणू पारनाकाजवळील अपणा बाजारहून चिंचणीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला आपल्या पोटापाण्यासाठी गरीब लोक हातगाड्या तसेच टपऱ्या उघडून नानाविध वस्तूंची विक्री करून आपल्या कुटुंबाची खळगी भरत असतात. शिवाय ये जा करणाऱ्या सामान्य जनांना अडचण निर्माण होणार नाही अशा ठिकाणी ते आपले दुकान मांडून असतात. अशा परिस्थितीत आज शुक्रवार दिनांक 11 रोजी डहाणू नगर परिषदेचे अधिकारी कर्मचाऱ्यांचा फौजफाटा घेऊन बऱ्याच हातगाड्या बुलडोझरने उद्ध्वस्त करून हातावर पोट धरून गुजराण करणाऱ्या गरिबांचं नुकसान केलं आहे. आणि याबाबत नागरिकांचं म्हणणं आहे की डहाणू स्टेशन ते सागर नाकापर्यंत रस्त्याच्या मधोमध दुचाकी आणि चारचाकी वाहने उभी करतात. तसेच काही शाळांजवळ दोन्हीकडे चारचाकी वाहने उभी असतात. वाहतूक कोंडी होत असताना त्यांच्यावर कुठलीही कारवाई केली जात नाही, याचं कारण काय, असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. डहाणू नगर परिषदेकडून सदरील हातगाड्या हटवण्याची कारवाई सुरू असताना सामाजिक कार्यकर्ते विपुल पटेल, बंटी मर्दे हे जागेवर आले असता नगर परिषदेच्या कारवाई पथकाने आपल्या वाहनांसह जागेवरून काढता पाय घेतला होता आणि त्याच्या आधी संबंधितांना डहाणू नगर परिषदेने नोटिसा बजावण्याचे स्पष्ट करताना सांगितले होते. या कारवाईबाबत डहाणू नगर परिषदेचे मुख्याधिकारी गुडधे यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारे प्रतिसाद मिळू शकलेला नाही. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
इमर्जन्सी आली तुम्ही सगळं कारवाई करायची. जिथे त्रास होत आहे तिथे तुम्ही कारवाई करा ना. आहे का CO साहेब? बोला ना, फोन करा त्यांना. नुसतं कोणाचं पण नुकसान करायचं आहे, दोन पैसे कमवतात. हे कारण बाहेरून आलेले आहे काय लोक? स्थानिक लोकांना तुम्ही त्रास देता इकडे. डायरेक्ट पलटी मारत आहे. त्यांना सांगा ना कमीत कमी की बाबा तुम्ही साईड घेऊन जावा.
पण नोटीस दिलेत का? नोटीस दिले ना तुम्ही?
नाही, जरी नोटीस दिलं, बाहेरून थोडी आलेले आहे.
अरे पण स्थानिक लोक आहेत, ती कामं करत आहेत.
स्वतःच्या स्वतःच्या पोट भरण्यासाठी करतात ना.
अरे हे बाहेरून आलेत ना, म्हणून तर असं चाललंय नाटकी यांच्या.
मग स्वतःच्या पोट भरण्यासाठी हे करत आहे ना. डायरेक्ट असा उद्ध्वस्त करून टाकायचा लोकांचा रोज.